बीड आणि परभणी जिल्ह्यातून आताची सर्वात मोठी खळबळजनक बातमी समोर येते. बीड जिल्ह्यामध्ये काल तीस ऑगस्ट रोजी जो भीषण अपघात झाला तो देखील अपघाताचा धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये एक अशी धक्कादायक घटना घडली, त्यामुळे परभणी हादरलीच, परंतु परभणी जिल्ह्यातील ताडकळस हद्दीमध्ये संपूर्ण शोककळा आणि दुःखाचा डोंगर कोसळला, कारण घटनाच एवढी भयानक घडली. बीड जिल्ह्यातील झालेला अपघात, धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती झालेला हा भीषण अपघात. बीड जिल्ह्यातीलच तरुण वीस ते पंचवीस वयोगटातीलच असणारे दिनेश दिलीप पवार, माऊलीनगर बीड, पवन शिवाजी जगताप, अंबिका चौक बीड, अनिकेत रोहिदास शिंदे, शिदोड तालुका बीड, किशोर गुलाब तोर, बाबुल तारा गेवराई, आकाश अर्जुन कोळसे, रिलायन्स पंप बीड, विशाल श्रीकिशन काकडे, शेकडा शेकटा शेवगाव हे सहा जण पेडगाव येथील मारुती दर्शनासाठी पायी चालत असताना सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड जवळ असणारं नामलगाव नामलगाव फाट्यापाशी पूल ओलांडून पुढे निघाले आणि पेडगाव येथील मारुती दर्शनासाठी पायी चालत असताना ताबा सुटलेला कंटेनर फुल वेगामध्ये आला आणि सहाही जणांना चिरडून पुढे निघून गेला. आणि पुढे गेल्यानंतर तो ठोकला देखील, परंतु त्यामध्ये कंटेनरमध्ये असणारे दोन चालक या दोघांविरोधामध्ये गुन्हा देखील नोंद करण्यात आला. परंतु बीड ग्रामीण ठाण्यामध्ये बीड बीड ग्रामीण ठाण्याचे एपीआय बाळराजे दराडे आणि प्रसाद कदम आणि राष्ट्रीय महामार्गाचे पोलीस यांनी त्या दोघांनाही ताब्यात घेतलं आणि गुन्हा नोंद करण्यात आला. आणि बीड रुग्णालयामध्ये एकच आक्रोश होता आणि मयतांच्या नातेवाईकांनी कंटेनर चालकाचा संपूर्ण दोष देखील सांगितला, कारण हे पायी चालत होते आणि कंटेनर चालकाची चूक ही या चार जणांचा जीव घेऊन गेली. हालाकी त्या दोघांना ताब्यात घेण्यात आलं, परंतु ही धक्कादायक आणि दुर्दैवी घटना संपूर्ण बीड जिल्ह्याला आज दुःखाचा डोंगर देऊन गेली. तरुण वयातील वीस ते पंचवीस वयोगटातील हे सहा युवक, चार तर जागीच गेले, परंतु दोघांचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला. यामध्ये सहा जणांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या News Tadka Fhadki चॅनलतर्फे. अशी दुःखद घटना आणि दुर्दैवी वेळ कोणावरही येऊ नये. काल बीड जिल्हा संपूर्ण शोककळेमध्येच होता आणि या अपघाताचा संपूर्ण खुलासा आता झालेला आहे. कंटेनर चालकांचा ताबा सुटल्यामुळे, त्यांच्या चुकीमुळे हा दुर्दैवी वेळ आज चार तो सहा तरुणांवरती आलेली आहे आणि यामध्ये कोणावरही अशी वेळ येऊ नये, परंतु रुग्णालयामध्ये एकच आक्रोश होता नातेवाईकांचा आणि प्रत्येकाचे डोळे तो आक्रोश ऐकून, ही घटना ऐकून पाणावले. दुसरी धक्कादायक घटना समोर आली परभणी जिल्ह्यातून. परभणी जिल्ह्यातील ताडकळस हद्दीमध्ये असणारं कळगाव, कळगावातील गट क्रमांक एकशे एकोणसत्तर या गटातून रस्ता न दिल्यामुळे आरोपी कुबेर दादाराव दादाराव माने कळगाव, आरोपी कैलास उर्फ बाळू साहेबराव होनमने राहणार ताडकळस या दोघांनाही पोलिसांनी अटक केलेली आहे. ताडकळसचे एपीआय गजानन मोठे, गजानन कोटेवार या दोघांनीही ताबडतोब ऍक्शन घेत या दोघांनाही जेलबंद केलेलं आहे. परंतु या दोघांनी मयत विलास उत्तम शिंदे वय वर्ष पन्नास यांच्या राह शेतातील राहत्या आखाड्यावरती जाऊन रात्री चाकूने वार करत यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तर यामध्ये सिंधुबाई विलास शिंदे, जयश्री चंद्रकांत शिंदे या दोघी जणी गंभीर जखमी झालेल्या आहेत. त्यांच्यावर देखील पुढील उपचार उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालू आहेत. परंतु या घटनेने संपूर्ण ताडकळस परिसरातील आणि कळगाव गावावरती दुःखद डोंगर आणि शोककळा पसरलेली आहे. या घटनेने संपूर्ण ताडकळस परिसर हळहळ व्यक्त करत आहे या घटनेमुळे. कारण कोणताही परिसर असो, महाराष्ट्र असो, देश असो, ज्या ठिकाणी जमिनीचे वाद आहेत त्या जमिनीच्या वादातून अनेक घटना समोर येताना आपण पाहत असतो. सतत या घटना घडत असतात. या घटनाचं निवारण करण्यासाठी, या समस्या सोडवण्यासाठी आता कायदा सुव्यवस्था, पोलीस यंत्रणा देखील यामध्ये दखल घेत आहे आणि यातून तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहे. आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यातील एस पी नवनीत कावत यांनी शेतकऱ्याच्या बांधावर पोलीस अशी योजना आणि कायदा देखील काढला होता. त्या समस्या सोडून ज्या त्या वादातून पुढे होणाऱ्या अशा अनुचित घटना असतात त्या घटना रोखण्यासाठी, वादविवाद रोखण्यासाठी, मारहाण रोखण्यासाठी अगोदरच पोलीस यंत्रणा या कामी लागलेली आहे आणि अशीच तोडगा प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागू होण्याची देखील शक्यता आहे. वारंवार शेतीच्या वादातून होणाऱ्या घटना आपल्यासमोर येत असतात आणि त्यातून दुर्दैवी अशा घटना घडत असतात. तर बीड जिल्ह्यातील झालेल्या भीषण अपघातातील ही घटना आणि त्याचा धक्कादायक खुलासा देखील समोर आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील ताडकळस परिसरातील कळगाव या गावी झालेली ही देखील निर्घृणपणे झालेली हत्या याने देखील ताडकळस परिसरामध्ये शोककळा पसरलेली आपण पाहतोय. या दोन्ही घटनेने बीड जिल्हा असेल, परभणी असेल, दोन्ही घटनेने काल आणि आज दोन्हीही जिल्हे आज भीषण घटनेने दुःखामध्ये आपल्याला दिसून येतात. तर या दोन्ही घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा, ऑन करा, कारण आपल्या आसपासच्या देश दुनियातील ताजा घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर मिळत असतात शॉर्टकट माध्यमातून, तडकाफडकी माध्यमातून. भेटूया पुढील अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.